मे महिन्यातील अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे जुन्नर तालुक्यातील जम्मू शरद सीडलेस क्रिम्सन या जातीच्या द्राक्ष बागांचे 90%हून अधिक नुकसान झाले. त्यामुळे गटनिर्मिती न झाल्याने संपूर्ण हंगाम वाया जाण्याची शक्यता NRCG च्या तज्ज्ञांनी व्यक्त केली. यंदाचा साखर कारखान्याचा गाळप हंगाम येत्या 1 नोव्हेंबरपासून सुरू करण्यात येणार असून त्यापूर्वी विनापरवाना गाळप हंगाम सुरू केलेल्या कारखान्यांनी गाळप तत्काळ बंद करावे असे निर्देश प्रादेशिक सहसंचालक यांनी दिले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील साखर कारखान्यांकडून ऊस उत्पादकांना कमी दर मिळाला, त्यामुळे दुसरा हप्ता अद्याप थकबाकी असल्याचं दिसून येत आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची दिवाळीपूर्वी फरक रकमेची मागणीसह 1 नोव्हेंबरपासून तोडणी बंद आंदोलनाचा इशारा दिलाय. सोलापूर जिल्ह्यात कधी नव्हे तो महापूर आला. सीना नदीकाठच्या रहिवाशांसह आम्हालाही महापुराचे संकट नवीन होते. अतिवृष्टी व महापुराच्या नैसर्गिक आपत्तीत कसे काम करावे याची माहिती व्हावी यासाठी जिल्हा प्रशासनातर्फे आराखडा तयार करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. नाशिक जिल्ह्यात नाफेड NCCF कडून कांदा खरेदीला 3 महिने उलटले तरी 25% देय अद्याप थकबाकी असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे दिवाळीला शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली तर केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागावर शेतकरी संताप व्यक्त करतायत. अहिल्यानगर जिल्ह्यात यंदा 4.75 लाख हेक्टर क्षेत्रावर रब्बीची पेरणी होण्याचा अंदाज आहे. त्यासाठी कृषी विभागाने नियोजन करून बियाणे मागणी केली आहे. साधारण 1,00,603 क्विंटल बियांची गरज असल्याचे कृषी विभागातून सांगण्यात आले. नांदेड जिल्ह्यात सप्टेंबरमधील अतिवृष्टीत 32,000 हेक्टर पिकांचे नुकसान झाले. त्यामुळे 1.26 लाख बाधित शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून 28.53 कोटी रुपये भरपाई निधीला मंजुरी दिली आहे. सातारा जिल्ह्यात ई पीक पाहणी प्रक्रियेला शेतकऱ्यांचा कमी प्रतिसाद मिळतोय. या 40 लाखांपैकी केवळ 6,000 शेतकऱ्यांची नोंदणी झाली, तर इंटरनेट व तांत्रिक अडचणींमुळे प्रक्रिया रखडली गेली. त्यामुळे ऑफलाईन पाहणीची मागणी शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.